जर तू केशी मागं घेईन म्हणतो, किती जातीवादी असावं? तुझ्यासारखा माणूस मुख्यमंत्री पदावर बसला, तुला सन्मानानं बोलला पाहिजे त्या पदाला, त्या पदाला सन्मानानं बोलला पाहिजे, तुला सन्मान, तू सन्मान घेण्यासारखं कामच करा ना. ज्या जनतेनं तुला दिलं, तू आधी जनतेला सन्मान द्यायचा शिक, मग तुला सन्मान मिळेल. दिला तुला आत्तापर्यंत. केशी मागं घेईन म्हणतो, तू तर केशी उचकायला लागला. इकडं काय अधिकारी आणलेत, त्या अधिकाऱ्यांनी काय त्याला नाव कमायचे लय हाव हाव लागली का काय? ते अंबडचं कोण आहे देव, त्याला हाव लागली का काय? गरिबांचे पोरं गुतून एकीकडून म्हणायचे केशी मागं घ्यायच्या आणि दुसरीकडून केशी उचकायच्या, केशी उचकायच्या. कोण आलाय तो नवीन, त्याला लय हाव लागली का नाव कमावायची? बेट्या गरिबाचे मराठ्यांचे पोरं त्यांचं वाटोळं करून तुला नाव कमावायचं आणि आमच्या पोरांचं वाटोळं करायचं. तू तुला जर लेकर असले तू लेकराचं वाटोळं केलं होती गट्टन ना कशा तरी, तू बी गटशीन. तुला वाटत असन आज मी अधिकारी आमका आहे तमका आहे, तू आज करशील वळवळ, उद्याच्याला कधी काळी तू हातात येशीलच, कारण तुला राज्यात कुठंतरी तू ड्युटी करणारच आहे. गोरगरिबाचे लेकरं जाळ्यात ओढून तुला तिकडे त्यांना गुंतून टाकायचे, आंदोलनातले गरिबाचे पोरं, त्यांच्या कसल्या बी ऑर्डर करायच्या आणि तुला नाव कमवायचं, ही तुला हाव लागली. अरे तुझ्यापेक्षा साधे साधे ते कर्मचारी हवालदार बरे, मग तुझ्यापेक्षा कोतवाल बरे, तुझ्यापेक्षा ते ग्राम तलाठी बरे. इतके जर घाण विचार असते ना एवढ्या मोठ्या दर्जाच्या अधिकाऱ्याचे की गरिबाच्या आंदोलनातल्या पोरं गुतवायची, एकीकडून ह्या देवेंद्र फडणवीस सांगायचं केशी मागं घ्या, आणि एकीकडून तो ह्या अधिकाऱ्यांनी महसूलच्या गरिबाचे पोरं आंदोलनातले गुतवायचे आणि त्यातून त्याला बडेजाव घ्यायचा, मोठेपणा घ्यायचा की मी अशी अशी कारवाई केली, आणि मग त्याला नाव कमवायचं बढतीसाठी. अरे बढतीसाठी गरिबाचे पोरं मारतो काय तू? मोगम गुतीतो, तो नाव चांगलं व्हायचं ना, तू कुठं घटणार नाहीस का? तो ह्या पोरांबद्दल, तो ह्या पोरींबद्दल असं झाल्यावर असंच करणार का गरिबाच्या? काय नीत येत तुमच्या आणि काय नाही. हा, तो हातात अधिकारी म्हणून तू करशील काही विषय, आणि आमच्या कचाट्यात सापड आणि सापडतोच धुतल्या तांदळावर कोणी नाही बेट्या. काम जरा नीट कर. हा, तुला वाटत असेल मी अधिकारी, तू देवेंद्र फडणवीस ऐकून किंवा आणखीन आम्हाला माहीत नाही, आम्ही शंका नाही घेत, आणखीन मी माहिती घेतोय त्याची. पालकमंत्र्यांनी कोणी तुला सांगितलेलं असावं मग सांगतो तुला काच का, आणि तो पालकमंत्र्याला बी सांगतो मग कसा असतो. हे कामं सुरू करायचे काय तुम्हाला? गोरगरिबांचे लेकरं गुतवायचे, गोरगरिबांचे मुद्दाम आडवं पडायचं, म्हणजे जातीवाद इथं बी बोकाळायचा काय जालना जिल्ह्यात बी. आणि अधिकाऱ्यांनी कोणत्या मंत्र्याचा फंत्र्याचा ऐकून कामं करू नका. इथं मराठी आहेत मग तुमच्या मागं लागतील, नेते जात असते सोडून मग गुतत असतो अधिकारी. मापात्रा देवेंद्र फडणवीस म्हणजे ना नुसता चाली टाकणारा माणूस, फक्त याला फोड त्याला फोड त्याला फोड याला फोड, स्वतःच साधून घ्यायचं आणि नंतर त्याच जातीवर पलटायचं. धनगराचा अनुभव मराठ्याला आला, शंभर टक्के तंतोतंत आला. धनगरांची आणखीन कॅबिनेटच व्हायना आरक्षण द्यायची, एस टी आरक्षणाची. पंधरा वर्ष झालं आता, पंधरांदा तिसऱ्यांदा आता सत्तेत आहे. तेच मराठ्याचं झालंय आता. मराठ्यांशिवाय सत्ता नाही होऊ शकत. लय रडकोंडी आलता रे, इतकं बेमान होऊ नको फडणवीस, इतकं बेमान गद्दार होऊ नको मराठ्यांशी. आणि ते डोक्यात तो असं ना खोल तर काढून टाक, मराठे मागं नाही तर पुढं नाहीत, ते काढून टाक, हलक्यात घेऊ नको मला आणि मराठ्याला, खरंच काढून टाक. तुला वाटत असन मराठे नाही तर ते काही तो तो बरबाटलेली टीम लावलेली ना तो, काही बायाची काही गाड्याची, ती बरबाटलेली टीम लावली ना, त्यांना जरा नीट सांग, भापीत राहू नको, असंच भापीत राहशील, बेकार होईल, भापीत राहशील. मराठी एक नाही तर मराठी मागं नाही राहिले काय नाही. मराठ्यांना चॅलेंजच देऊ नको. वेळ पडले ना एका दिवसात चार कोटी मराठे रस्त्यावर येतील, एका दिवसात. खरंच चॅलेंज देऊ नको. ज्या दिवशी बघायला जाशील ना याच्या मागं मराठी आहेत का नाहीत माया मागं, त्या दिवशी तुझ्या हातातून वेळ गेलेली असेल फडणवीस, गेलेली असेल. हा, तुला फडणवीस शब्दात मला बोलायचं नव्हतं, प्रत्येक वेळेस साहेब साहेब म्हणून बोलतो होतो. तर बोलता बोलता उपोषण उठेल आमचं आता खोटं बोलून, आत्ता बोलता बोलता खोटं बोलून तो उपोषण उठवलं आमचं, दिल्लीतून सांगितलं. याच्यामुळे मी तुला बोलत नाही, खरं कारण ते त्या दिवशी व्यासपीठावर म्हणत होते बोलायचं का, मीडिया सुद्धा आलं मला नाही बोलायचं मला, हा कामं करा फक्त हे. आम्ही तुला मानलं होतं फडणवीस, हा मानलं होतं, खरंच मानलं होतं की ठेवा विश्वास याच्यावर आहे चांगला, करील सगळे काम, मराठ्यांशी नाही दगा फाटका करायचा, गद्दारी करायचा. तर तो गोड बोलून गद्दारी करायला रे, गोड बोलून गद्दारी करायला, असं वागू नको गोरगरीब मराठ्यांशी. हा, माझ्या गोरगरीब मराठ्यांची लय तळमळे गेले चार पोर आमच्या आयुष्यातून आता दिसत नाहीत ते. आत्महत्या झाली मराठा आरक्षणासाठी, बीडला झाली, बदनापूरला झाली, त्या फुलंब्रीला झाली, गेले आमचे. जरा तुझ्या लेकरात जसे लेकरू बघतो ना तसं राज्यातल्या जनतेच्या लेकरू बघ, सन्मान करू आम्ही तुला, सन्मानपूर्वक आहो जाऊ बोलू. इथं आमचं लेकरू डायरेक्ट मारायला लागले. त्या बदनापूरच्या पोरीनं आत्महत्या केली, कसं जगायचं घरच्या याने? मोठी अधिकारी झाली ती पोरी, एका टक्क्यावर हुकली म्हणून घरी आली, कमून आरक्षण देत नाही रे बाबा? तो ह्या पोरीचं शिक्षणामुळे तो पोरगी मोठी व्हावी महाराष्ट्राच्या शुभेच्छात, पण आमच्या पोरीचं काय, तो पाचशे मीटरवर जात नाही तिचा शब्द डावलून, राहायला नुसतं किती वेळ लागतो तिथं जाईल माणूस. सागर बंगल्यावर, सागर बंगल्यावर वर्षा बंगल्यावर नाही जात तो पोरीचा ऐकून. आमच्या पोरी आत्महत्या करायला रे, तो या पोरीत आमच्या पोरी बघ काय चुकीचं बोलतो रे मराठ्यांनो मी. तुम्ही डोळे उघडा, स्वतःच्या लेकीसाठी तो पाचशे मीटरवर जात नाही, तुमचे पोर आत्महत्या करायला लागले. ऊसा थोड्याच वेळ आली तुमच्या पोराला मराठ्यांच्या. तुमतून वाजित बसता प्रत्येक वेळेस, ह्यो पक्ष मा, ह्यो नेता मा, ह्यो पक्ष मा, पोरं मरतील ना.
आणि हे असा वागतोय, याला एकी बघायचे असले दाखवावं लागेल आपल्याला एकदा. याला वाटत जर असेल ना की मराठे नाहीत, सरकारपेक्षा मोठा मराठा आहे एकदा पुन्हा गेला, हे ठेप्याला नाही येणार असं. याला सन्मानाने बोलतो होतो, माग घ्यायचं मग तुम्ही केशी आतून अंधारातून वर काढीत. अरे तू काय असला कोणचा मुख्यमंत्री कोणचा गृहमंत्री यार, तू काय करायले? आंध्रात एक सांगतोय, उजाडात एक करतोय. आम माझे हे बघा, धनगर बांधवांना तू फसवला असेल, पण तुला सांगतो माझ्याशी गद्दारी करू नको. तू रडकुंडे आला होता याच मराठ्यांमुळं तुला आनंदाचा दिवस उगलेला आहे सत्यात बसायचा. मराठ्यांशिवाय इथं पाना हा एकच तो आमदार म्हणू शकत नाही की मला मराठ्यांनी मतदान नाही केलं, एक सुद्धा. त्याच्यात असली ना फक्त मन म्हणा मला मराठ्यांनी मतदान नाही केलं, मी निवडून मराठ्यांमुळे आलो नाही, फक्त मन. इतकं बेमान नाही व्हायचं देवेंद्र फडणवीस, इतकं बेमान नाही व्हायचं. मी सन्मानानं सात दोन तीन महिने झाले असते सर सत्ता आलेली, सन्मानानं बोलत होतो पहिल्यापासून, तू दे तू दे. शब्दापासून फिरायचं नसतं, जीव गेला ना तरी फिरायचं नसतं. हे महाराष्ट्र महाराष्ट्र हा सोपा शब्द नाहीये. महाराष्ट्राला एकदा शब्द दिला ना त्याच्यापासून जीव गेला तरी फिरायचं नसतं. असे वीर महावीर घडलेले आहेत या या मातीत. त्याच्यामुळे इथं दिलेला शब्द तो खराच करायचा, मग वेळ आली तरी कसली आली तरी चालत. तो आमच्या लेकरा बाळाच्या आयुष्याचे खेळायलाच. इथं पंधरा तारखेपासून साखळी उपोषण आता बेमुदत सुरू.